नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचं थंबनेल पाहिल्यावरती आपल्या लक्षात आलं असेल की आजचा व्हिडिओ हा अर्थशास्त्र या विषयाच्या संदर्भातील I am P क्वेश्चनचा पुढचा भाग आहे, ज्यामध्ये आजपासून आपण वस्तुनिष्ठ प्रश्नांच्या संदर्भातले इम्पॉर्टंट महत्त्वाचे प्रश्न अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. परीक्षेच्या आधी हे व्हिडिओ जर पाहिले तर नक्कीच तुम्हाला या वस्तुनिष्ठ प्रश्नांमधील प्रश्नांची उत्तरं लिहायला मदत होईल. मित्रांनो, बारावी बोर्ड परीक्षेच्या संदर्भात आपण अर्थशास्त्र विषयाचे सविस्तर उत्तरांचा प्रश्न असेल, प्रश्न पाचवा तक्ता आकृती उतार्यावरचे प्रश्न असतील, त्यामध्ये कोणते Important question आहेत याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. सहमतच्या प्रश्नांचाही आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. थोडक्यात उत्तरांचा प्रश्न अपलोड केलेला आहे. फरक स्पष्ट करण्याच्या संदर्भातले प्रश्न अपलोड केलेले आहेत. त्याचबरोबर संकल्पना ओळखून स्पष्ट करायचेही प्रश्न आपण अपलोड केलेले आहेत. म्हणजे जवळपास आपण सर्व प्रश्न ह्या ठिकाणी अपलोड करून झालेले आहेत. वस्तुनिष्ठ प्रश्नांचा फक्त प्रश्न बाकी आहे, तर त्याला आजपासून आपण सुरुवात करतोय. हे सर्व व्हिडिओ बारावी अर्थशास्त्र V I M P question दोन हजार पंचवीसची जी प्लेलिस्ट आहे ती चॅनलवरची ओपन करा, त्यामध्ये तुम्हाला हे सर्व व्हिडिओ मिळून जातील. किंवा अर्थशास्त्र फिक्स क्वेश्चन अशी एक प्लेलिस्ट आहे, त्या दोन्ही प्लेलिस्ट पहा. त्यामधले व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला परीक्षेच्या संदर्भामध्ये चांगल्या प्रकारची आयडिया येऊन जाईल. तर चला सुरू करूयात आजचा वस्तुनिष्ठ प्रश्नांचा प्रश्न. अर्थशास्त्र विषयात पास होण्यासाठी विद्यार्थ्यांना त्याची नक्कीच मदत होईल. आज आपण घेतलेला आहे वस्तुनिष्ठ प्रश्नांमधील विसंगत शब्द ओळखा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत असेल की विसंगत शब्द ओळखायचा म्हणजे एक घटक दिलेला असतो आणि त्या घटकाच्या समोर डॅश करून चार शब्द देतात. त्या चार शब्दांमध्ये गटात न बसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे थोडक्यात. आता इथं चूक आपल्या अर्थशास्त्रामध्ये अशी होते की जो घटक दिलेला आहे, म्हणजे उदाहरणार्थ पहिला प्रश्न बा लवचिकतेचे प्रकार, आपल्याला विसंगत शब्द पुढं लवचिकतेचा प्रकार ओळखायचा नाही आहे. इथं दिलेला प्रश्न असा असतो की लवचिकतेचे प्रकार आम्ही समोर दिलेले आहेत, पण त्याच्यामध्ये एक कोणता तरी प्रकार नाही, तो नसलेला ओळखायचा आहे, समोर दिलेला घटक ओळखायचा नाही. आणि आपण घाई गडबडीमध्ये तेच करतो की लवचिकतेचे प्रकार आणि समोर एखादा प्रकार आपण पाठ केलेला असतो तोच आपण उत्तर म्हणून लिहून टाकतो. जो घटक दिला आहे तो न लिहिता त्याच्या संदर्भात नसलेला घटक तुम्हाला लिहायचा आहे, तो गटात बसत नाही.
यामध्ये पहा, पहिलाच प्रश्न आहे लवचिकतेचे प्रकार. म्हणजे समोर लवचिकतेचे प्रकार दिलेले आहेत. लवचिकतेचे तीन प्रकार आहेत, किंमत लवचिकता, उत्पन्न लवचिकता आणि छेदक लवचिकता. मग ह्या तिघांपेक्षा वेगळा कोणता दिलेला आहे? कमी लवचिकता. म्हणून गटात न बसणारा शब्द काय येईल? कमी लवचिकता. दुसरा प्रश्न आहे बाह्य कर्ज. याचा अर्थ काय? समोर बाह्य कर्जाची उदाहरणं आहेत, एक त्याच्यातला बाह्य कर्ज नाही तो ओळखायचा आहे. परदेशी बँका देशाच्या बाहेरच्या आहेत, परदेशी आहेत त्या. जागतिक बँक ही देखील देशाच्या बाहेरची जगातली बँक आहे. नाणेनिधी I am F म्हटलं जातं त्याला, तीही देशाच्या बाहेरची आहे. पण मध्यवर्ती बँक ही देशाची आहे, देशाच्या आतमध्ये आहे. म्हणून गटात न बसणारा शब्द मध्यवर्ती बँक असेल. मित्रांनो, काही विद्यार्थ्यांना असाही प्रश्न पडतो की सर याचं उत्तर कसं लिहायचं, फक्त तो शब्द लिहू की बाकी काय अजून लिहिणं अपेक्षित आहे. तर मित्रांनो, इथं लिहि उत्तर लिहित असताना समजा तिसऱ्या प्रश्नाचं आपण उत्तर लिहितोय संघटित क्षेत्राचं, तर तिथं लिहा तीन संघटित क्षेत्र डॅश करून गटात न बसणारा शब्द त्याच्यासमोर तुम्ही लिहू शकताय. संघटित क्षेत्रात गटात न बसणारा कोणता शब्द आहे तो फक्त लिहायचा. इथं संघटित म्हणजे अनेकांनी मिळून तयार झालेली संघटना असते. मग असे संघटित क्षेत्रातले घटक आहेत ते आपल्याला ओळखायचे नाही, संघटित नसलेला असंघटित घटक ओळखायचा. मग सावकार हा एकटाच आहे बा, बाकीच्या पुढचे घटक पहा सगळे संघटित असतील. व्यापारी बँका ही संघटित क्षेत्र आहे. बँक जी निर्माण होते एक व्यक्ती नाही करत, अनेकांच्या अनेकांनी मिळून ती बँक बनते. सहकारी बँक पण तसंच आहे, भारतीय रिझर्व्ह बँक देखील तशीच आहे. त्यामुळं सावकार फक्त ह्या ठिकाणी एक सिंगल व्यक्ती आहे, तो असंघटितमधला आहे, म्हणून इथं उत्तर येईल आपलं सावकार. चौदा आहे हस्तांतरित उत्पन्न. अर्थ काय? समोर दिलेले आहेत हस्तांतरित उत्पन्न पुढच्या शब्दांमध्ये कोणतं नाही ते आपलं उत्तर आहे. निवृत्तीवेतन हस्तांतरित उत्पन्न आहे, बेकारी भत्ता हस्तांतरित उत्पन्न आहे, बक्षीस हस्तांतरित उत्पन्न आहे. म्हणजे हे काम न करता समोरच्याकडून मिळतं त्याला आपण हस्तांतरित उत्पन्न म्हणतो. पण वेतन जे दिले जातं ते काम केल्याबद्दल दिलं जातं. म्हणजे इथं फ्रीमध्ये पैसे मिळत नाहीत, फ्रीमध्ये पैसे मिळणं म्हणजे हस्तांतरित. म्हणजे जसं लाडकी बहीण योजनेमध्ये आज महिलांना पैसे मिळत आहेत ते हस्तांतरित उत्पन्न झालं, कारण ते काम न करता त्यांना दिले जाते. पण वेतन जे मिळतं कामगारांना ते काम केल्याबद्दल मिळतं, म्हणून गटात न बसणारा शब्द वेतन. पाचवा आहे विदेशी व्यापाराचे प्रकार. याचा अर्थ समोर दिलेले आहेत विदेश व्यापाराचा प्रकार कोणता नाही तो गटात बसणार नाही. या ठिकाणी स्थानिक व्यापार आहे, स्थानिक म्हणजे देशातल्या देशात चालतो. आपल्याला विदेश व्यापार विचारात घ्यायचा आहे. विदेश म्हणजे बाहेरच्या देशांची आयात करतो आपण ती बाहेरच्या देशातून, म्हणजे हा विदेश व्यापार होईल. निर्यात व्यापार देशाच्या बाहेर आपण पाठवतो म्हणजे हा निर्यात व्यापार होईल, विदेश व्यापार होणार आहे, विदेशाशी संबंध येतो. आणि पुनर्निर्यातमध्ये बाहेरच्या देशाकडून वस्तू घेतो, त्याच्यावर प्रक्रिया करतो आणि पुन्हा बाहेरच्या दुसऱ्या देशांना ते पाठवतो, म्हणजे इथेही विदेश व्यापाराचा संबंध आहे. पण स्थानिक बा बाजारामध्ये मात्र नाही, म्हणून स्थानिक बाजार या ठिकाणी उत्तर असेल. या या प्रश्नामध्ये आपण संपूर्ण डिटेल विश्लेषण केलेलं आहे. ओके, बाकीचे प्रश्न मी थोडेसे फास्ट घेणार आहे आता. पहिला आहे प्राप्तीची संकल्पना, याचा अर्थ समोर असणारे प्राप्तीच्या. इथं तर असे प्रश्न काही आहेत ना आपल्याकडं की ज्याचा अभ्यास न करताही तुम्हाला उत्तर सांगता येईल. प्राप्तीच्या संकल्पना पुढं दिलेल्या आहेत, मग कोणकोणत्या शब्दांच्या पाठीमागं प्राप्ती शब्द आहे तो शोधा. एकूण प्राप्ती म्हणजे ही प्राप्तीची झाली, सरासरी प्राप्ती प्राप्तीची झाली, सीमांत प्राप्ती प्राप्तीची झाली. पण एकूण खर्च एका संकल्पनेत खर्च नाव आलेलं आहे आणि तीन संकल्पनांमध्ये प्राप्ती नाव आहे, म्हणजे गटात कोण नाही बसणार, एकूण खर्च. आपल्याला उत्तर काही त्याचा अर्थ नाही माहीत तरी देखील उत्तर सांगता येते. ओके, दुसरं बा संख्यात्मक पतनियंत्रण साधनं समोरचे. आता ही तुमची पाठ असली पाहिजे. तीनच साधनं आहेत संख्यात्मक आणि गुणात्मक बरीचशी आहेत. संख्यात्मकमध्ये कोणते आहेत? एक बँक दर दिलेला आहे इथं, खुल्या बाजारातील रोख्यांची खरेदी विक्री म्हणजे रोख व्यवहार. तिसरा आहे रोख राखीव निधीचं प्रमाण किंवा गुणोत्तर. हे तीन घटक या ठिकाणी आहेत, ते संख्यात्मक आहे. पण परकीय विनिमय दर हा जो घटक आहे तो या गटात न बसणारा शब्द आहे, विसंगत शब्द. तिसरा आहे सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती. व्याप्तीचे टी डायग्राम पाठ आहे का तुमची? तिथं असणारे मुद्दे इथं आपल्याला दिलेले आहेत पहा. वस्तूच्या किंमत निश्चितीच्या सिद्धांतांचा अभ्यास, उत्पादन घटकांच्या किंमत निश्चितीच्या संदर्भातला अभ्यास, आर्थिक कल्याणाच्या सिद्धांतांचा अभ्यास, हे तीन व्याप्तीचे मुद्दे आहेत. आता याच्यात बसत कोणता नाही आहे, आर्थिक वृद्धी आणि विकासाचे सिद्धांत हे आहे स्थूलमधले, म्हणून एक मुद्दा इथं स्थूलचा आलेला आहे, बाकी तीन हे व्याप्ती सूक्ष्मच्या व्याप्तीचे आहेत, म्हणून आर्थिक वृद्धी व विकास गटात बसणार नाही. चौथा आहे करेतर उत्पन्न. करेतर उत्पन्न समोर दिलेले आहेत, कर सोडून इतर. मग कोणकोणते येतात त्याच्यात? शुल्क येतं, दंड येतं, हे कर नाही आहेत, ते तुम्ही चुका केल्यानंतरच भरावे लागतात म्हणून ते कर नाही आहेत. अधिभार आहे, हा विशिष्ट प्रदेशातल्या याच्यावरती लावला जातो तो.
घट वस्तूंवरती. आणि एक आहे संपत्ती कर. हा संपत्ती कर मात्र कर उत्पन्न आहे, कारण त्याच्या नावातच कर जोडलेले आहे पहा, संपत्ती कर. आणि आपल्याला विचारले करेतर उत्पन्न, हो की नाही? मग करांचं एक उत्पन्न इथं टाकलं त्याने, म्हणजे ते गटात पण नाही बसणार. मी म्हटलं ना की तुम्हाला फक्त ते चार शब्दांचं ऑब्झर्वेशन व्यवस्थित करून हे उत्तरं कळतील, पण ते करावे लागतील तुम्हाला व्यवस्थित ऑब्झर्वेशन. पाचवा आहे साध्या निर्देशांकाचे प्रकार. निर्देशांकाचे दोन मुख्य प्रकार आहेत, साधा आणि भारान्वित. साध्यामध्ये तीन आहेत आणि भारान्वितमध्ये दोन आहेत. मग साध्यामध्ये तीन कोणते? किंमत निर्देशांक, संख्यात्मक निर्देशांक, मूल्य निर्देशांक, हे तीन आहेत इथं. आणि एक चौथा याच्यात एक्स्ट्रा टाकला आहे, लास्पेर किंमत निर्देशांक. हा लास्पेर जो आहे ना तो भारान्वितीचा प्रकार आहे. लास्पेर आणि पाचशे यांचा सिद्धांत हे दोन भारान्वितचे, म्हणून गटात तो बसणार नाही. नेक्स्ट पुढचा प्रश्न, मागणीच्या लवचिकतेचे प्रकार. आता हा यापूर्वी पण विचारलेला प्रश्न होता बा. तीन प्रकार आहेत मागणीच्या लवचिकतेचे, उत्पन्न, किंमत, उत्पन्न आणि छेदक. मग यांचे सोडून बाकीचा कोणता आलेला आहे? एकक लवचिक आलेला आहे, म्हणजे हा गटात बसणार नाही. दुसरा आहे उत्पादनाचे घटक. उत्पादनाचे घटक दिलेले आहेत, चार घटक आहेत उत्पादनाचे, भूमी, श्रम, भांडवल, संयोजक. आता इथं भूमी दिलाच नाही, श्रम, भांडवल, संयोजक आहेत. मग भूमीऐवजी शब्द काय आला? नफा. नफा हा उत्पादनाचा घटक नाही, तो घटकांचा मोबदला आहे, म्हणजे संयोजकाला नफ्याच्या स्वरूपात मोबदला मिळतो, म्हणजे गटात न बसणारा शब्द होईल नफा. तिसरा आहे स्पर्धेनुसार बाजाराचे प्रकार. आपल्या पुस्तकात आता ह्या वर्षीचे प्रकार आहेत ना, त्यामधले कोणकोणते प्रकार पहा. पूर्ण स्पर्धा आहे, मक्तेदारी आहे, मक्तेदारीयुक्त स्पर्धा आहे आणि अल्पाधिकार आहे. हे चार प्रकार आपल्या पुस्तकात दिलेले आहेत. मग गटात कोणता येत नाही? अत्यल्पकालीन बाजार हा कालावधीशी संबंधित आहे, स्पर्धेनुसार नाही आहे तो, कालावधीनुसार आहे, म्हणून अत्यल्पकालीन बाजार हा गटात न बसणारा शब्द आहे. नेक्स्ट पुढचा शब्द पहा, बँक खात्याचे प्रकार समोर आहेत. गटात कोणता येत नाही जो खात्याचा प्रकार नसेल तो. बचत खाते बँकेचा प्रकार आहे, आवर्ती ठेव खाते बँकेचा प्रकार आहे, चालू खाते बँकेचा प्रकार आहे. म्हणजे saving account, current account and recurring account असे तीन झाले. आणि एक आहे डीमॅट Account. हे डीमॅट Account बँकेच्या संदर्भातलं नॉर्मल Account नाही, ते शेअर बाजारातल्या व शेअरची खरेदी विक्रीसाठीच आहे, म्हणून ते गटात बसत नाही. पाचवा आहे सार्वजनिक खर्चाचे वर्गीकरण. सार्वजनिक खर्चाचं वर्गीकरण महसुली खर्च, भांडवली खर्च, विकास खर्च आणि विकासेतर खर्च याच्यामध्ये होतं. विकासेतर खर्च न टाक देता इथं उपभोग खर्च दिला, म्हणून तो गटात बसणार नाही उपभोग खर्च. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न, मागणीचे प्रकार. मागणीचे एकूण पाच प्रकार आहेत. तर या ठिकाणी त्यापैकी काही घटक देतील आणि एक प्रकार वेगळाच ह्या ठिकाणी येणार आहे. प्रत्यक्ष मागणी, अप्रत्यक्ष मागणी हे दोन प्रकार झाले. संमिश्र मागणी, संयुक्त मागणी आणि स्पर्धात्मक मागणी असे पाच प्रकार आहे. तर संमिश्र मागणी आहे इथं, संयुक्त नाही आहे आणि स्पर्धात्मक म्हणून नाही. त्याच्याऐवजी बाजार मागणी शब्द आला आहे, म्हणजे हा गटात बसत नाही बाजार मागणी. त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्नाची वैशिष्ट्ये. राष्ट्रीय उत्पन्नाची वैशिष्ट्ये आर्थिक वर्षास वर्ष हे वैशिष्ट्य आहे. पैशात व्यक्त केलेले मूल्य हे देखील वैशिष्ट्य आहे. प्रवाही संकल्पना हे देखील वैशिष्ट्य आहे. पण स्थिर संकल्पना एक शब्द आलेला आहे. तर राष्ट्रीय उत्पन्न हे कधी स्थिर राहत नाही, म्हणून गटात न बसणारा शब्द तो येईल. त्यानंतर तिसऱ्या पहा अंदाजपत्रकाचे प्रकार. हा प्रश्न ठीक आहे. मग अंदाजपत्रकाचे तीन प्रकार आहेत. कोणते आहेत? तुटीचे अंदाजपत्रक, समतोल अंदाजपत्रक, सिल्कीचे अंदाजपत्रक. मग गटात कोणता शब्द येत नाही? शून्य आधारित अंदाजपत्रक हा अंदाजपत्रकाचा प्रकार नाही, म्हणून तो गटात येणार नाही. नेक्स्ट पुढचे प्रश्न पहा. कायदेशीर मक्तेदारी समोर दिलेले आहेत, मग कायदेशीर जी नाही ती आपल्याला ओळखायची. पेटंट हा कायदा आहे, स्वामित्व हा पण कायदा आहे, बोधचिन्ह हा पण कायदा आहे. पण ओपेक संघटना ही कायदेशीर मक्तेदारीचं उदाहरण आहे, हे ऐच्छिक मक्तेदारीचं उदाहरण आहे, म्हणून ते या प्रकारात येणार नाही. त्यानंतर वित्तीय मालमत्ता. वित्तीय मालमत्ता, वित्तीय म्हणजे पैशाच्या स्वरूपातली मालमत्ता कोणती आहे? रोखे, हे रोखच आहे, त्याच्यामुळे त्याच्यात वित्त आहे, पैसा आहे. सरकारी रोखे, तिथेही रोखे शब्द आहे. पुन्हा व्युत्पन्न रोखे, तिथेही रोखे शब्द आहे. तीन ठिकाणी रोखे शब्द आलेला आहे. फक्त भूमीमध्ये रोखे शब्द नाही, म्हणजे गटात न बसणारा शब्द काय असेल? भूमी. त्यानंतर नेक्स्ट शेवटचा पाहूयात. जीवनावश्यक वस्तू समोर दिलेल्या आहेत. जीवनावश्यक नसलेली वस्तू ओळखायची याच्यामध्ये. अन्नधान्य जीवनावश्यक आहे, औषधं जीवनावश्यक आहे, कार की पुस्तक जीवन आवश्यक, दोघांमध्ये कोणतं जीवन आवश्यक आहे? जे नसल्यावरती तुमचं तुम्हाला काही प्रॉब्लेम हो नसणार आहे, असं कोणता घटक आहे या दोघांमध्ये? कार. कार नसेल तरी काही प्रॉब्लेम होणार नाही, पुस्तकं मात्र लागणार आहेत, म्हणजे कार हा शब्द या ठिकाणी गटात न बसणार आहे. निर्देशांकाचे प्रकार, यापूर्वी मी उत्तर सांगितलेलं आहे या प्रश्नाचं बा. निर्देशांकाचे दोन प्रकार आहेत तसे, साधा निर्देशांक आणि भारान्वित. भारान्वितमध्ये दोन प्रकार आहेत आणि साध्यामध्ये तीन प्रकार आहेत. मी इथे निर्देशांकाचे प्रकार म्हटले. भारान्वित हा प्रकार त्याचा मुख्य प्रकार आहे, बाकीचे किंमत निर्देश, संख्यात्मक निर्देशांक, मूल्य निर्देशांक हे निर्देशांकाचे प्रकार म्हणून विचारात घेतात. भारान्वित त्यांच्यातला वेगळा आहे म्हणून तो आपण गटातनं बसणार आहे. पायाभूत सुविधा कोणकोणत्या आहेत समोर आलेल्या? वाहतूक पायाभूत सुविधा आहे, संचार पायाभूत सुविधा आहे, पाणी पुरवठा पण पायाभूत सुविधा आहे. अनुदान हे मात्र सुविधा नाही, पायाभूत सुविधा नाही आहे, गटात न बसणार शब्द येईल अनुदान. चौथा आहे बँक खात्याचे प्रकार, हे झालेले आहे आत्ताच प्रश्न पहा. बचत खाते, रिकरिंग खाते, करंट खाते, म्हणजेच बचत खाते, आवर्ती ठेव खाते आणि चालू खाते. गटात कोणता बसत नाही? डीमॅट खाते, जे शेअर मार्केटसाठी वापरलं जातं. पाचवा आहे उत्पादन घटकांच्या किमतीचे तत्व. उत्पादन घटकांच्या किमती म्हणजे मोबदले समोर दिलेले आहेत. मग कोणता उत्पादन घटकाचा मोबदला नाही त्याच्यामध्ये? उत्पादनाचे चार घटक आहेत आणि त्याचे चार मोबदले आहेत. मग इथं कोणता आलेला आहे? भूमीचा खंड दिलेला आहे. दुसरा आहे श्रम, श्रमिकाला वेतन किंवा मजुरी मिळते, दिलेली नाही. तिसरा आहे भांडवल, भांडवलाला व्याज दिलं जातं, भांडवलाचा मोबदला दिलेला आहे, किंमत दिलेली आहे, व्याज. संयोजकाला नफा मिळतो ते पण दिले. म्हणजे खंड वेतन व्याज नफा याच्यामध्ये खंड, व्याज आणि नफा आलेला आहे, वेतन इथं नाही आहे, इथं बेकारी भत्ता दिला आहे. तर हे गटात न बसणारे शब्द आहे, बेकारी भत्ता. तर मित्रांनो अशा प्रकारे हे महत्त्वाचे Important question होते वस्तुनिष्ठमध्ये. यानंतर आपण पुन्हा पारिभाषिक शब्द सुचवा हा जो नेक्स्ट आपला व्हिडिओ असेल त्यामध्ये वस्तुनिष्ठ प्रश्नांमधील त्याही प्रश्नाचा विचार करणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.